वाघ आहे. लॉक चालू कर.
हे डबरी काढा, हे डबरी काढा काठी. मोहन
काढते आता
मोहन डबरी काढा काठी.
बेडूक खाऊन गेला का? बेडूक मारून गेला.
नाही नाही, व्हिडिओ मारून गेला.
वाघ आहे का?
काय ह्यानं बघितलं, आम्ही नव्हतो, त्यांना हाक मारलेला आम्ही आलो.
मोठा आहे का?
आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. म्हणजे याच्यात गेलाय पोत्यात.
हा, पोत्यात. हम्म.
हे मोहन इकडे घे, पोती हे पोती इकडे घे.
हे नाही, पोत्याच्या खाली इकडे जर गेला असेल काय तर.
हा, पुन्हा अडचण करायला नको, इकडे काढा काटे.
हम्म, हाय बघा तिथं.
हाय हाय, तू हाय रे, मी बघितलंय तर गेलेला.
बघा ये तिथं.
हाय काय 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 पोती सार इकडे.
हे ते फॅन काढतो का?
नाही, काय नाही झालं.
हे बघ इकडे, इकडे बघ, मोहन इकडे बघ. खाल्लंय काय त्यानं काय तर कोणाचं हळूहळू आलं. तिथला आला बघा या बघा.
अगो तिकडं आला बघ.
काय डब्यात निसरलं का? हा, हाय हाय.
हाय ते मी बघितलंय. आला बघा, तिकडे गेला बघा. हे पोरा, हा आला.
हा, इकडं जायचं.
ते ती खोपडी काढा की रे. गेला नाही खोपडा.
सुटलं.
काटे की वैभव तुम्ही.
बसला का डब्यात जाऊन?
डब्यात जाऊन बसलाय.
डब्यात बसलाय
मी म्हणून तुम्हाला तिकडे आला पाहिजे. तो काठी सोड, मारायला त्याला.
आ?
तुम्हाला काय नको. याच्यावर पळतो लय, याच्यावर घेऊ नका.
इथून दिसतंय, इथून दिसतंय बघ. किती भारी बसला बघ, साजूक असला का.
कुठं आहे?
काय आहे तिकडल्या डब्यात?
दिसतंय का क्लिअर?
बस बघतोय कसा आणि
किती गरीब दिसतंय.
नागच आहे का?
मोठा आहे सगळा.
नाग आहे.
पण ते यंत्रणा काय नाही का? त्याला त्या डब्यात घ्या.
डब्यात नाही, त्यात निघाला.
पूर्ण बाहेर ये नाही.
हा, त्या डब्यात शिरला आता आता निघतो.
जाईल बरं काय ते गेल्यावर परत दुसरं होता.
डब्यात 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 चाललं.
अडकले.
फोटो काढा, फोटो काढा, व्हिडिओ करा.
विषारी साप आहे हा.
हा,
कुठून आला? बाहेरून आला.
हा,
बाहेरूनच आला असेल की त्याला. कसं फुस करतोय हा.
करते कसं
ते वर दात आकडा ती आहे की नागच आहे.
प्रॅक्टिकल. त्याला धोका वाटला नंतर तो फन्ना करतो. मी आता काढून
हा हा.
डब्बा याला पॅक करायला. थंडीनं असं ठेवतात सब.
उन्हाला पसरते ते.
उन्हाला उन्हाला लागायला झालं ना
फाल फाल हे ह्याच्या डबल होता, डबलीला जास्तच मोठं.
थंडीने असं म्हणजे आपण कसं माणसाला कसं थंडी नाही होते ना, सापांना पण तसं होतं.
हा.
नाग साप आहे, विषारी साप आहे. आणि इथं त्यांनी साहित्य ठेवलेलं, म्हणजे बागेचं असं लागणार बरं साहित्य होतं. आणि तो बेडूक खाण्याच्या नादात इथंपर्यंत येऊन, म्हणजे खाल्लं नाही त्यानं, बेडूक मारलेला आहे. आणि इथं जाऊन तो साहित्यामध्ये बसलेला. तिथं काही सापडला नाही मला व्यवस्थित. नंतर या डब्यामध्ये जाऊन बसला. नंतर ते तसंच उचलून आणून मैदानात मी त्याला पकडलेलं आहे. आणि हा नाग साप विषारी साप आहे हा. असा मानवी वस्तू आला तर पकडणं म्हणजे गरजेचंच आहे. घरात किंवा साप असला तर तो पकडणं महत्त्वाचं आहे. मग तो धामण असू दे, विषारी असू दे किंवा बिनविषारी साप असू दे. कारण घरात साप असतात, त्याच्यामुळे लोक भिलेले असतात. त्यांना किती जरी सांगितलं तरी बिनविषारी साप आहे, भिवू नका, तरी पण ते भीत असतातच. द्यायला डब्बा द्या. हा साप म्हणजे भिण्यासारखा हो.
हम्म.
भारी आहे हो डब्बा.
हम्म.
बागाच्या औषध आहे.
बस बाबा त्या डब्यात आता.
त्याला बाहेर झालाय. बसते का तेवढ्यात?
असं खरं बरणी नाही का?
बरं नाही होत, आपलं फार्म हाऊस आहे.
असं आहे काय काय
बस दमवणार. सोडताना जरा हे होतं ना. बरणी नाही
एक मिनिट.
त्यात जाऊन गुंडाळून बसला.
त्यातनं वर निघतोय.
वर येतो लगेच. सोडताना कसं टोपण काढणार आपण, फिट असेल तर जाऊ शकतोय ना.
हा.
कुठं सोडताय आता हे?
बरणी असू दे आम्हाला पण.
हो, कुठं सोडताय?
जंगलात
काय
हलत हलतंय ना जिथं, हलल्यानंतर तो फन्ना करतो.
हा.
ते वर यायला लागलाय
हा.
फुल पडायला दाब नाही,
आहे की.
शेपट.
अरे
हा.
तो पण बसत नाही.
बसते टोपण.
बसतोय खरं, ती शेपाट आधी घातली त्यामुळे बसलं.
निघलं टोपान बसलं नाही तर वर निघला येऊ.
सापापेक्षा आपण चालाक पण पकडायला लागते. कसा तो बाहेर आला मला पण नाही समजलं.
टोपान हलवते.
तोंड खाली आणतो याचं. तोंड तिकडे वरच पाहिजे.
खाली हा निघतोय की ना गाडा खाली.
आणलं नाही तोंड वर त्याला शेतामध्ये.
मग.
हा विषारी नागसाप आहे. आल्यानंतर ते साहित्यात सा बसलेला सेप, त्याच्यामुळे लगेच सापडला आणि त्याला व्यवस्थित पकडलेला आहे आणि याला जंगलात रिलीज करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.